आज माझ्या तालुक्यातली एक भगिनी डॉक्टर संपदाताई मुंडे यांची आत्महत्या करण्यासाठी परिवर्तन परिवर्तन करणाऱ्या ज्या संबंधित अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना आम्ही आमच्या ताईंना न्याय मिळेपर्यंत आम्ही कुठलीही गैर न करता न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर आम्ही काही लोणंद या ठिकाणी माहिती घेतली असता या काही संबंधित माहिती घेऊन आम्ही बाळू विश्वनाथ शिंदे, नगरपंचायत लोणंद या ठिकाणी सफाई कामगार असणारा एक निस्मान व्यक्ती, त्या तरुणाची हत्या झाली. त्या हत्याचं कारण काही आणि उलगडलेलं नाही, म्हणून त्या ठिकाणी सन्माननीय संपदाताई मुंडे यांना दबाव टाकून संबंधित अधिकाऱ्यांनी दबाव टाकून त्या ठिकाणचा जो काही मेडिकल रिपोर्ट आहे तो बदलण्यासाठी भाग पाडत होते. ते सन्माननीय संपदाताईंना त्या गोष्टी सहन झाल्या नाही आणि मग त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेबांना संपदाताईंनी एक पत्र दिलेलं आहे. ते पत्र पण त्यांनी विनंती केलेली आहे की अशी अशी तक्रार आहे, ती तक्रार नोंद आहे, त्याचे काही कागदपत्र आपल्याकडे मिळून आलेले आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी आमच्या भगिनीला आत्महत्या करण्यात प्रवृत्त करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांना सन्मानाने महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्र राज्याचे सर्व दोन्ही उप उपमुख्यमंत्री यांनी वेळेत आमच्या तालुक्यातल्या भगिनी संपदाताई मुंडे यांना न्याय दिला पाहिजे. न्याय न्याय दिल्याच्या नंतर आमच्या तालुक्यातील सर्व बरोबर घेऊन आम्ही लवकरच त्याची बैठक घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आम्ही कॅन्डल मोर्चा काढण्याचा सगळ्यांना आम्ही प्रयत्न करणार आहेत. आणि आमच्या भगिनींना, वडवणी तालुक्यातल्या आमच्या भगिनींना कालच्या झालेल्या भाऊबीजीची एक भेट म्हणून तिला न्याय मिळेपर्यंत आमच्यासारखे अनेक हजारो कार्यकर्ते तिला न्याय मिळेपर्यंत आम्ही कुणीही स्वस्थ बसणार नाही. अधिकाऱ्यांना फासावर लटकल्याशिवाय आम्हाला शांतता लाभणार नाही, कारण आमच्या बीड जिल्ह्यावर प्रत्येक वेळा आघात होतोय आणि ते आम्हाला आता सहन सहनशक्ती आमची संपलेली आहे. म्हणून योग्यरित्या कारवाई करून आम्ही काही माहिती मिळालेली आमच्याकडे उपलब्ध आहे, आधारे सर्व आम्ही माहिती महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते सन्माननीय अंबादासजी दानवे साहेब यांना पूर्णपणे आम्ही माहिती दिलेली आहे. ते माहिती देऊन आम्ही वडवणी तालुका शिवसेनेच्या वतीने व सर्व संघटनांना बरोबर घेऊन आमच्या वडवणी तालुक्यातल्या भगिनींना न्याय देईपर्यंत आमचा लढा कायम राहील असा ठाम विश्वास देतो.